काय म्हणजे?
बाबा, अरे वासाड्या, जिथं वाजवायची गरज असते तिथं झोपा काढतोस, लोक तिकडे बरोबर वाजवतो. मी निवडणुकीत हरलेला उमेदवार आहे, काय समजलं? काय आहे, जे मत द्यायला लोक जात होते ना ते मला येऊन येऊन सांगित होते, मोर्यानू आम्ही तुम्हालाच मत दिलेला आहे. अरे वसाड्यानू, तुम्ही जर मलाच मत दिला व्हाय, महा झालं कसा? एवढी कमी मत मला कशी मिळाली रे? हा, मी पडलो कसा? पण ते लोकांचं जाऊ दे, लोक काही लोक असतात का नाही, काय समजलं? माझ्या घरात नऊ मतदार आहेत, एकूण किती मला मतं पडली असती गेस करा.
किती?
फक्त सहा. तीन मतं घरातली फुटली. आता काय बोलणार सांगा ना. तुम्हाला सांगतो ना, ह्या दुनियेत काय खरं नाही.
आओ आओ, चला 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 चला, मिरवणूक आली, चला चला पहिले.
हा हे तू काय डोक्यावर परिणाम झालाय काय?
का काय झालं?
अरे तुझा नवरा पडलाय ना निवडणुकीत, हा आता कोणाच्या मिरवणुकीला चाललेली आहेस तू?
म्हणजे तुम्हाला माहितीच नाहीये का?
काय
अहो असं काय करता, आपल्या एरियातले भाऊ, आमचे भाऊ, आमचे भाऊ प्रसाद खांडेकर भाऊ, ते जितले, त्यांची मिरवणूक आहे, त्यांना बाबाला चालली आहे मी.
भाऊ? कोण आमचे भाऊ? हा माहिती आहे तो. हा हा हा, अच्छा वल्ला चालली आहेस तू?
तुम्हाला माहितीये, ज्या सवासण्या बायका त्यांना वबालतील त्यांना ती एक साडी आणि पाचशे रुपये देणार आहेत.
काय? हा हो हा काय
अहो इकडे या, तुम्ही माझ्या बरोबर चला, साडी गुंडाळा, डोक्यावर ना असा पदर घ्या, कोणी ओळखणार नाही तुम्हाला.
कानपाड फोडीन मात्र.
ऐका ऐका, त्याला ववाळा, ते साडी देतील ती मला द्या, पाचशे रुपये तुम्ही ठेवून घ्या.
काय? हा गपच. ज्या माणसासमोर मी हरलो त्याला वावाला येऊ तिकडे मी, ते पण साडी आणि चोली नेसून असा पदर डोक्यावर घेऊन.
हा हा
तुला काय लाज लज्जा शरम हाय का? सगळीच भाजून घाललीस तू. बाई नाही, बाई नाही आहेस, कायदाशीर आहेस, कायदाशीर. ए का आपल्या घरातली तीन मतं फुटली, त्याच्यात तू आहेस?
हा,
खरं सांग. इकडे बघ, इकडं बघ, थोबाड फोडीन.
मला लाज वाटते.
इकडे बघ, इकडे बघ, तू फुटलेस, फुटी राहीस तो. नाही काही नाही, खरं सांग.
जेव्हा काय झाला की लगेच माझ्यावर हात उघडते. काय केलं नाही तुमच्यासाठी?
हो, माझ्यासाठी काय केलंस तू?
गेला महिनाभर प्रचार करते मी आणि पिंड्या.
हो पिंट्या.
हा हा लोकांकडे जाऊन जाऊन सांगतोय, पोपटाला मत द्या, पोपटाला मत द्या, पोपटाला मत द्या, पोपटाला मत द्या.
हा हा, काय कोणाला मत द्या? अगं वासाडे, अगं माझी निशाणी पोपट नव्हती, अगं डुक्कर होती ना.
होय काय?
डुकराला तू विसरलीस? अरे देवा देवा देवा, बघा बघा, अरे माझ्या बायकोला आणि माझ्या पोरग्यालाच माझी निशाणी माहिती नाही, तर अख्ख्या लोकांना कशी माहिती पडेल? हा?
अगं बाई, असं झालं काय?
अगं बाई, मोठी विद्वानासारखी बोलू नको. वासाडे, तुला पोपट आणि डुकर याच्यातला अजिबात फरक कळत नाही.
नाही,
पोपटाला चोच असते, डुकराला नसते.
होय
पोपट उडतो, डुकर उडत नाही. डुकर असा चिखलात लोळतो, पोपट लोळत नाही. पोपट मिरची खातो, डुकर
बस.
सगळं तुझ्या मुलं झालेलं आहे. तूच गेली होतीस ना माझी निशाणी आणायला.
मग
जिथं डुकराचं निशाण आणलंस ना तिथं सगळा गोंधळ झालेला आहे.
माझे काही चूक झालेली नाहीये.
काय तुझी नाही?
मी तिथं गेले होते तेव्हा सगळ्या निशाणा संपलेल्या होत्या.
हा,
मोर आणि डुक्कर एवढे दोनच शिल्लक होते.
मग मोर घ्यायचाच ना.
अहो मोर चालला असता का तुम्हाला? शोभला असता का? त्याला पिसारा असतो,
मग का डुकर शोभतो काय मला?
शोभतो.
काय शोभतो?
हे बघ, सकाळी तुम्ही उठता, असे बु करून चूळ भरता, त्यावेळी एकदम डुकरासारखे दिसता.
हा हा, हे काय बोलू का? हा, काही बोलू का?
तोंड तिकडे करा, तोंड तिकडे करा, वाटाचा चंबू करा आणि डोरोक डोरोक असा आवाज काढा.
हा हा, डुरुक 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 थोबाड फोडीन.
दिसतं की नाही डुक्कर? दिसते.
स्वतःच्या नवरा डुक्कर बोलतेस?
हा मग
बरं, त्या खांडेकरची निशाणी काय आहे?
राजा हाऊस.
हा, ते बरं तुला कळतंय बरोबर. राजहंस आहे, राजहंस आहे तो. पोट फुटायला बदक वाटतो वासाडा. काला तुरा असलेला असा प्याच लावलेला बदक वाटतो वासाडा.
खबरदार खबरदार, भाऊंना काही बोलला तर मला चालणार नाही.
हा हो
मी त्यांच्या पक्षात आहे आता.
हो का?
होय.
अगं एवढी जर निष्ठा ना माझ्या बरोबर तू ठेवली असतीस ना तर मी एवढा जिंकलो असतो. आणि माझे कार्यकर्ते केवढे दलिंदर हो, त्यात माझी निशाणी डुकर.
मग
काय घोषणा देत होत मिरवणूक, काय सांगू. ताई माई अक्का, डुकरावर मारा शिक्का. अरे येऊन येऊन येणार कोण, डुकराशिवाय आहेच कोण. अरे बघतोच काय रागानं, डुरकाली फोडली डुकरानं. डुरकाली या घोषणा.
मग डुरकाळी बरोबरच आहे. वाघाची ते डरकाळी आणि डुकराची डुरकाळी.
ए, त्याच्यापेक्षा असं म्हणायचं ना, प्रभाकर मोरेना मत द्या आणि डुकराचं बटन दाबा.
<laughs> डुकराचं बटन नाही, डुकराचं मटन असतंय.
ये चिचुंद्रे, फालतूगिरी करू नका, कानफाड फोडीन तुझा.
अहो का तुम्ही असं करता?
आलास तू?
मोरे, काय चालून राहिलं तुमच्या?
काही नाही, दोघांमध्ये आम्ही स्किट करता. तू कशाला मध्ये आलास या साड्या?
ए बघ, ए ए बाबा, काय आहे, एक तर मी निवडणुकीत पडलोय, मला उचलून परत आपटू नको.
हा.
हा पिली.
तुम्हाला उचलून आपटलंच पाहिजे.
काय झालं?
अरे माया पोरांनी तुमच्यासाठी पथनाट्याचे शंभर प्रयोग केले ना, तुम्ही काय म्हटले होते?
हा?
जितलो रे जितलो केलं काही पैसे देतो.
हा?
तुम्ही तर उताने पडले ना हो. मला माझे पैसे द्या बा, काही बी करा, मला पैसे द्या.
अरे कसली थुकरट तुमची पथनाट्य, लाज वाटत नाही तुला? पैसे मागायला वसा ठेव काय जा. ए वसाड्या, कुठं पथनाट्य केलीस तुम्हाला सांगतो, गर्दीच्या ठिकाणी पथनाट्य करतात का नाही मला सांगा. यांना कुठं केलं नव्हतं माहिती आहे? त्याचा फोटो पण मला पाठवला नव्हते.
हा मग
हा कचरा कुंडीच ना, कचरा कुंडी, तिथं ह्यानं पथनाट्य सादर केला. नऊ जण पथनाट्य करणार आणि तीन डुकरं ह्यांना बघायला. त्यांचं पथनाट्य बघतायत, ते काय टाळ्या वाजवणार आहेत काय डुकरं ती, का मला मत देणार आहेत? अरे वसाड्या, जागा तरी नीट शोधायची. तुला पैसे मिळणार नाही, तू आपल्या इथं निघून जा.
मला पैसे दे रे बा,
काय हा बघ, मी बोललो ना माझ्याकडे पैसे नाही आहेत.
अहो द्या
पैसे दे रे,
हे बघ, अंगाला हात लावू नका, तुला सांगतो.
पैसे, द्या ना पैसे, देऊन
पैसे दे रे,
हे बघ तुला
टाका की.
पैसे दे.
अहो पैसे द्या ना, द्या ना
भारी, तू गप्पा बस.
मरा तुम्ही बाय ना असं
पैसे.
तुला भारी ए गप्पा ए,
द्या ना पैसे.
याचं कसं
अरे, ए, ए, ए,
ओ पडेल की. ओ,
टाकू का रे खाली?
थांब,
टाकू का
ओ, ठेव खाली, ठेव.
थांब, थांब, थांब.
टाकू का खाली? टाकू का खाली?
बरं ऐक ऐक, ए ऐक राजा, ऐक, तुला पैसे देतो, पैसे पैसे देतो, देतो देतो.
आहेत ना पैसे? हा दे पैसे काढ, पैसे काढ. हट.
तर मारायची काही गरज आहे काय? देतो ना म्हटलं.
ऐकत नाही ना तू तसा.
देतील देतील पैसे, द्या ना मग.
दे दे गप्पा बस तू. बघितलं काय? आता तू काय शिल्लक राहत नाहीस वासाड्या. ग बाय माझ्या आईशी सत्याचे पांढरे
तुझी सत्याची पांढरी, कशाची सत्याची? सत्याची पांढरी.
ए, मारू नका.
तुझ्या डोळे डोळे पांढरे करून टाकेल रे मी.
अहो, थांबा.
काही शरम आहे का रे तुला?
कसली आता?
प्रत्येक वेळा लिंबू काढतो का रे तू? प्रत्येक स्किट मध्ये लिंबू. अरे तुम्ही बाय ना लिंबू मारा, थांब तुझ्या लिंबू लिंबू
ए, ए, नको, ए, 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 लिंबू ठेव, ए, लिंबू ठेव.
अहो थांबा, उठा उठा. ओ मिरवणूक आली, उठा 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 उठा.
हा हा मी रौनक आली.
मिरवणूक आली, मिरवणूक.
हा हा हा
तुम्हाला पैसे पाहिजे का नाही? पैसे पाहिजे की नाही? अहो निदान ह्याचे पैसे देण्यासाठी तरी पैसे पाहिजे की नाही?
नाही नाही नाही.
माझ्या माझ्या
तुम्ही चला साडी नेसा आणि भाऊ नवा वळा.
ए ए ए ए ए मी मी काय ए
थांबा मी साडी आणते, धर हात धर, मी साडी आणते पटकन.
थांब रे, थांब रे, साडे नेस रे.
ए मी ए मी कसं साडी नेसू? अरे मी उमेदवार आहे. ए अरे बाबा मी
थांबा थांबा,
तो साडे
उमेदवार आहे.
धरून ठेव, धरून ठेव.
साडे
साडी नेस, हे घे,
नाही साडी मी कसा
घालणार साडे
हे घे, हे धर धर धर.
नेस?
मला पाचशे रुपये
ए ऐका ना, ए बाबा, ए ए अरे मी उमेदवार आहे, निवडणुकीत मी उभा राहिलो, पडलो असो म्हणून काय झाला पे?
अहो थांबा जरा, तुम्ही साडी नेसा अगोदर.
ऐका ना, अरे तसं गाठ.
मग गाठ मारली, हे घे, डोक्यानं घ्या पदर आणि भाऊ नवा वळा.
येणार. चल बन रे. झाली बाई, झाली तू
आता निवडणूक येईल, चला चला निघा,
झाली रे, मस्त बाई झाली तू.
चला चला चला, या इकडे या.
कोण आला रे, कोण आला?
नडे
अरे बघतोस काय रागान?
चल की. ए
पॅच लावलाय वाघानं,
अरे बघतोस काय रागान?
भाऊ
पॅच लावलाय वाघानं.
समोसे में जीरा है, जिंदाबाद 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 जिंदाबाद.
थांब, अरे थांबा रे, थांबा थांबा. वहिनी वहिनी, मी तुमच्या नवऱ्याला असा तोंडावर आपटून हरवला तरी तुम्ही मला ओवाळताय.
हा हाय.
वहिनी तुम्ही महान आहात, तुम्ही महान आहात. ए साडी कुठे रे?
हे घ्या, घ्या, इकडे इकडे इकडे.
वहिनी हे घ्या, हे घ्या वहिनी.
Thank you. अगो बाई,
ह्या बाई कोण
शेजारी राहतात आमच्या.
आहे का? लईच लाजरा बुजरा दिसतायत.
हा,
बाई जरा मुखडा दाखवा की.
नाही, मला लाज वाटते,
आ
ला लाज वाटते.
ला- लाज वाटते.
ठीक आहे ठीक आहे, ओवाळा चला.
ठीक आहे, बाबा बाबाळ तिथं बाबा नेट नेट.
बाई बाई आम्ही जितलो, आनंद नाही झाला का?
झाला ना.
बाई आमच्या विजयाप्रित्यर्थ एखादा नाच होऊन जाऊ द्या की.
नाही बाई, मला नाही नाचत, मला नाचता येतच नाही.
नाश्ता नाही येत.
वहिनी बाई आम्हाला नाराज करतायत.
अहो नाश्ता नाही येत त्याला.
मी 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 सांगतो मी सांगतो मी सांगतो. गुच्चप नाच, गुच्चप नाच ना.
काय ते? अगं शालू झोका दे ग मैना, शालू झोका दे ग मैना.
काय करते ग?
आता तूच म्हटलास ना गुपचूप नाच म्हणून तसं नाच.
नीट मोकळं नाच, मोकळं नाचो, साहेबांसाठी नाच. हा.
अगं शालू झोका दे गो मायना, शालू झोका दे गो मायना, उघडी नाही आणली रोशनीचा मायना, उघडी नाही आणली रोशनीचा मायना, शालू झोका दे गो मायना, शालू झोका दे गो मायना.
मोरे पदर काढा, मोरे पदर काढा.
नाही, अरे नाही.
अहो पदर काढा म्हटलं ना. ए, बघा रे बघा, अरे माझ्यासमोर हरलेला उमेदवार माझ्याच मिरवणुकीत साडी नेसून नाचतोय.
अरे वासाड्या, माझी होती नव्हती तेवढी सगळी लाज माझी उतरवली होणार तुम्ही. हा वासाडी पडली तुमच्या तोंडावरती.
मोरे हे घ्या पाचशे रुपये.
आ नको आहे तुम्हाला. मला घालू
अहो ऐका, अहो
हो मोरे हो.
मला पळू दे, मला घरात जाऊ दे.
अहो ऐका ना, अहो.